शहीद मेजर कौस्तुभ राणे यांच्या पार्थिवावर आज सकाळी 10 वाजता मीरा रोड इथल्या स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. मीरा रोड इथं त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी सकाळी 9 वाजेपर्यंत ठेवण्यात येणार आहे. 10 वाजता त्यांचं पार्थिव अंत्यविधीसाठी मीरा रोड इथल्या स्मशानभूमीत आणलं जाणार आहे. मीरा रोडचे भाजपा आमदार नरेंद्र मेहता यांना शहीद मेजर राणे यांना आलेल्या वीरमरणाचा विसर पडला. देशभरातून एकीकडे शहीद मेजर राणे यांना आदरांजली वाहण्यात येत होती, तर मीरा रोडमध्ये भाजप नगरसेवक आनंद मांजरेकर यांच्या बर्थडे पार्टीचा जल्लोष सुरू होता. शहीद मेजर राणे यांच्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावर यांचं बर्थडे पार्टीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या पार्टीबद्दल भाजप नगरसेवक आनंद मांजरेकर आणि भाजप आमदार नरेंद्र मेहता यांनी दिलगिरी व्यक्त केली. मुंबईमध्ये चेंबूर इथल्या भारत पेट्रोलियम कंपनीत स्फोट झाल्यामुळे भीषण आग लागली आणि या आगीमध्ये 45 कर्मचारी जखमी झाले. यामधल्या 22 जखमी कर्मचाऱ्यांवर उपचार सुरू आहेत, तर 21 जखमींना उपचार करून सोडून देण्यात आलंय. एका जणाची प्रकृती गंभीर आहे. बीपीसीएल प्रकल्पामध्ये सोमवारीच गळती झाली होती असा दावा शिवसेनेचे स्थानिक आमदार तुकाराम काते यांनी Zee 24 तासच्या रोखठोक कार्यक्रमात केला. मराठा आरक्षणाच्या आंदोलनात आज पुन्हा एकदा महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली आहे. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात बंदमुळे जनजीवन विस्कळीत झाले. राज्यातल्या बहुतांश भागामध्ये एसटी सेवा बंद आहे. बहुतांश ठिकाणी शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मराठा समाजाच्या आंदोलनाच्या रायगडमध्ये सुद्धा ठिकठिकाणी मोर्चा ठिय्या आंदोलन होणार आहे. एसटी सेवा त्यामुळे ठप्प आहे. अलिबाग आगारातून एकही बस सुटली नाहीये किंवा अलिबाग आगारामध्ये एक बस आलीही नाहीये. मराठा आरक्षणासाठी आज पुकारलेल्या महाराष्ट्र बंदमधून काही शहरांनी मात्र माघार घेतली आहे. मुंबई, नवी मुंबईतल्या मराठा समन्वय समितीनं बंदमध्ये सहभागी न होण्याचा निर्णय घेतला आहे. दोन्ही शहरात केवळ काळ्या फिती लावून आंदोलन होणार आहे. राज्यभरात आज मराठा क्रांती मोर्चातर्फे बंद पाळण्यात येणाऱ्या औरंगाबादमध्ये झालेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांच्या बैठकीत हे जाहीर करण्यात आलं. पालघर जिल्ह्यात आज सकल मराठा समाजाचा बंद मागे घेण्यात आलाय. 9 ऑगस्ट हा दिवस पालघरमध्ये आदिवासी क्रांती दिवस म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा केला जातो आणि त्यामुळे आज आदिवासी संघटनांचे विविध कार्यक्रम पालघर जिल्ह्यात आयोजित करण्यात आले. विश्व आदिवासी दिवसाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी समाजाचे कार्यक्रम लक्षात घेऊन मराठा समाजानं पुकारलेला आजचा नंदुरबार बंद पुढे ढकलण्याचा निर्णय मराठा समाज समन्वयकांनी घेतला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या 3 दिवसीय संपाचा सरकारी कार्यालयामध्ये चांगलाच परिणाम दिसून येतोय. मुंबईमध्ये मंत्रालयात मोठ्या प्रमाणात कर्मचारी अनुपस्थित होते आणि त्याचप्रमाणे राज्याच्या सर्व जिल्हा आणि तालुक्याच्या ठिकाणी या संपाचा परिणाम दिसून आला.
सातव्या वेतन आयोगाच्या मागणीसाठी 3 दिवसांचा संप पुकारणारे सरकारी कर्मचाऱ्यांचा आडमुठेपणा कायम आहे. या संपात तोडगा काढण्यासाठी अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी राजभवनात राज्य कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींसोबत बैठक बोलावली होती. मात्र या बैठकीतही तोडगा निघू शकला नाही. आपल्या हक्कासाठी आंदोलनाचा हत्यार उपासलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारू नका, तर त्यांचे प्रश्न सोडवा, असं आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संपाचा सर्वाधिक फटका हा रुग्णांना बसतोय. मुंबईतल्या जे जे, सेंट जॉर्ज, जीटी आणि कामा रुग्णालयातल्या रुग्णसेवेवर मोठा परिणाम जाणवतोय. जे जे रुग्णालयातले 2600 तर सेंट जॉर्जमधल्या 1000 कर्मचारी संपावर आहेत, परंतु परिचारिका आणि इतर कर्मचारी संपात सहभागी झाल्यानं ओपीडीवरही त्याचा परिणाम दिसतोय. राज्य सरकारच्या कर्जमाफी योजनेपासून अजूनही 30 लाख कर्मचारी, 30 लाख शेतकरी वंचित आहेत, अशी माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे आणि त्यामुळे पात्र शेतकऱ्यांची संख्या साधारण 6 लाखांनी वाढणार आहे. आपल्या साखर कारखान्याचे FRPचे 16 कोटी रुपये शेतकऱ्यांना देणे थकीत आहे, तर राज्यातल्या साखर कारखान्यांकडे FRPचे 550 कोटी रुपये थकीत आहेत, अशी कबुली सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिली आहे. अखिल भारतीय किसान सभेकडून आयोजित केलेल्या जेलभरो आंदोलनाला पालघरमध्ये सुरुवात झाली. आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी किसान सभेकडून जेलभरो आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र डान्स बार प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी आहे. सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत परवाना नूतनीकरण आणि नवीन परवाना मिळत नसल्याचं डान्स बार मालकांकडून सांगण्यात आलंय. नाशिकमध्ये साथीच्या आजारांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलं. डेंग्यूबरोबरच टायफॉइड, चिकनगुनिया, मलेरिया या साथीच्या आजाराचा प्रादुर्भाव शहरात वाढू लागलाय. 14 लोकांना एकाच वेळी साथीचा आजार लागल्यानं आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. शहरातले कचरा उचलण्यावर उपभोक्ता कर लावणाऱ्या औरंगाबाद महापालिकेनं आता अस्वच्छ करणाऱ्यांवर कारवाईची मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि यानुसार रस्त्यावर घाण टाकणाऱ्यांना आता दंडात्मक कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. इंदापूर तालुक्यातल्या शहागावातल्या धनाजी इजगोडे यांच्या गायीच्या पोटामध्ये तब्बल 25 ते 30 किलो प्लास्टिक निघालंय. गाय आजारी पडल्यानंतर तिच्या पोटात काहीतरी असल्याचं निष्पन्न झालं आणि तिच्या पोटात हे प्लास्टिक सापडलं. खासदार डॉक्टर हिना गावित यांच्यावर हल्ला करणाऱ्या 22 पैकी 18 संशयित आरोपींनी धुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये शरणागती पत्करली आहे. पोलिसांनी या हल्ला प्रकरणातल्या 4 संशयितांना आधीच अटक केली असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली. गौरी लंकेश हत्या प्रकरणात पुन्हा एकदा बेळगाव कनेक्शन उघड झालंय. एसआयटीनं बेळगावमधून भरत कुरणे याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्याची कसून चौकशी केली जाते. या प्रकरणातला मुख्य आरोपी परशुराम वाघमारे याला आश्रय दिल्याच्या आरोपावरून त्याची चौकशी केली जाते. अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर नगर परिषदेचे लेखाधिकारी संतोष बंग याला 80,000 रुपयांची लाच घेताना अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगेहात अटक केली.
कल्याण बदलापूर मार्गावरील अंबरनाथच्या फॉरेस्ट नाका ते HP petrol pump या अवघ्या 200 मीटरच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आणि त्यात पथदिवे नसल्यानं अपघातांची शक्यता वाढली आहे. मात्र तरीही MMRDAच्या वतीनं या रस्त्याची दुरुस्ती होत नसल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. प्रवाशांनी तिकीट मागितल्यावर देखील पैसे घेऊन तिकीट न देणाऱ्या वाहकांना नोकरीतून निष्कासित करण्यात आले. तोट्यातल्या आपली बसला सावरण्यासाठी महापालिकेचा संघर्ष सुरू असताना महापालिकेच्या भरारी पथकाच्या तिकीट तपासणीत हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर वाहकांवर ही कारवाई करण्यात आली आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेली अहमदनगर जिल्ह्यातल्या कर्जतचं ग्रामदैवत गोदड महाराजांची यात्रा सुरू झाली आहे. प्रत्येक वर्षी आषाढ महिन्यामधल्या दुसऱ्या एकादशीला गोदड महाराज यांची रथयात्रा भरते. फुलांनी सजवलेल्या 3 मजली लाकडी रथातून गोदड महाराजांच्या मूर्तीची भव्य रथयात्रा काढण्यात येते. ठाण्यातली काही धक्कादायक CCTV दृश्य Zee 24 तासच्या हाती आली आहेत. एक माणूस लहान मुलींना काहीतरी टोचत असल्याचं CCTVमध्ये दिसतंय. ठाण्यातल्या पाचपाखाडी भागातली ही दृश्य आहेत आणि माणूस येतो आणि लहान मुलींना काहीतरी टोचतो असं स्पष्ट दिसतंय. या व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी गटारी अमावस्या साजरी करण्यासाठी तळीरामांचा उत्साह शिगेला पोहोचलाय. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या तळीरामांवर गटारीच्या रात्री पोलिसांचं लक्ष असणार आहे. बदलापूर रेल्वे स्थानकातल्या पूर्व आणि पश्चिमेला जोडणारा पादचारी पूल दुरुस्तीसाठी बंद राहणारे. फलाट क्रमांक 1, 2 आणि 3 ला जोडणारा हा पूल आजपासून 3 सप्टेंबरपर्यंत बंद राहणार असल्यानं प्रवाशांची प्रचंड गैरसोय होणार आहे. मुंबई आणि नाशिकमध्ये परवानग्यांच्या मुद्द्यावरून गणेशोत्सवाआधीच वातावरण तापलं असताना ठाण्यामध्ये मात्र बाप्पाचा उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्याचं आश्वासन खुद्द गणेश मंडळांनी दिलंय. भांडूपमधल्या हत्यासत्रावर Zee 24 तासनं वृत्त प्रसारित केल्यावर पोलीस यंत्रणा तातडीनं कामाला लागल्यात. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीनिवास पन्हाळे यांची तडकाफडकी बदली करत रमेश खाडे यांची भांडूप पोलीस ठाण्याच्या निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. अंबरनाथजवळ पालेगाव इथं काकाचा ढाबा या भागात एक इसम गावठी कट्टा घेऊन येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून अजय आदवाशी या इसमाला अटक केली. त्याच्याकडे 4 गावठी कट्टे आढळले. यवतमाळच्या बाभुळगाव इथल्या सावित्रीबाई फुले उच्च प्राथमिक अनुदानित आदिवासी निवासी आश्रमशाळेत गुरु शिष्य नात्याला काळीमा फासणारी घटना घडली आहे. शाळेतल्या 3 विद्यार्थिनींची शिक्षकांना छेड काढत विनयभंग केल्याची तक्रार दाखल करण्यात आली आहे. मुंबईतल्या सांताक्रूझ विमानतळाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात यावं, तसंच महाराजांचा पुतळा विमानतळाच्या दर्शनी भागावर असावा या मागणीसाठी शिवसेना विधान परिषद गटनेते ॲडव्होकेट अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. आमदार मेधा कुलकर्णी यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी मराठा क्रांती मूक मोर्चाच्या वतीनं पुण्यातल्या टिळक चौकात स्टंट आंदोलन करण्यात आलं. मेधा कुलकर्णी यांनी मराठा आरक्षण आंदोलनाला स्टंट म्हटल्यामुळे खरी स्टंटबाजी काय असते हे दाखवण्यासाठी चित्रपटाप्रमाणे दुचाकीवरून विविध स्टंट करण्यात आले. ग्रामीण भागातल्या शाळकरी मुलांच्या ST बस सेवेचा प्रश्न नेहमीच ऐरणीवर पाहायला मिळतो. जळगाव जिल्ह्यातल्या यावल तालुक्यातल्या फैजपूर इथल्या बस स्थानकावर बस नसल्यानं आंदोलन केलं.
पाहूया काही राष्ट्रीय बातम्या. राज्यसभेच्या उपसभापतीपदासाठी आज निवडणूक होणार असून सत्ताधारी राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे हरिवंश नारायण आणि विरोधकांनी पाठिंबा दिलेले काँग्रेसचे BK Hariprasad यांच्यात लढत रंगणार आहे. सकाळी 11 वाजता मतदानाला सुरुवात होईल. राज्यसभेच्या उपसभापतीपदासाठी जेडीयूचे खासदार हरिवंश यांना उमेदवारी देण्यात आली. आता शिवसेनेनंही हरिवंश यांना पाठिंबा जाहीर केलाय. उद्धव ठाकरेंना नितीश कुमार यांनी पाठिंबा देण्याची विनंती करण्यासाठी फोन केला होता. रेल्वेत आज ऐतिहासिक मेगा भरती आहे. पहिल्यांदाच 1,23,000 जागांसाठी संगणकीकृत परीक्षा होणार आहे. जवळपास 3.75 लाख परीक्षार्थी ही परीक्षा देणार आहेत आणि 3 पातळीमध्ये ही परीक्षा घेतली जाणार आहे. देशातील 600 रेल्वे स्थानकं खाजगीकरणातून विकसित करण्याची केंद्र सरकारची योजना आहे. रेल्वे स्टेशन पुनर्विकासाचा मुद्दा केंद्रीय सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत उपस्थित केला जाण्याची शक्यता आहे. खोट्या मेसेजमुळे घडणाऱ्या हिंसक घटनांना आळा घालण्यासाठी व्हॉट्सअपनं एक नवीन फीचर आणले. 5 पेक्षा अधिक जणांना मेसेज फॉरवर्ड केला तर तुमच्या स्क्रीनवर नोटीस येईल. अफवा रोखण्यासाठी भारत सरकारच्या आग्रहानंतर व्हॉट्सअपनं हे एक पाऊल पुढे टाकलंय. उत्तर प्रदेशातल्या बदायूंमध्ये कावड यात्रेदरम्यान कावडियांचा उन्माद शिगेला गेल्याचं चित्र पाहायला मिळतं. या यात्रेदरम्यान डीजेच्या आवाजानं एका घराची भिंतच कोसळली. या भिंतीखाली 22हून अधिक जण दबले गेले. सरकारी रुग्णालयातल्या अक्षम्य हलगर्जीपणाचं संतापजनक उदाहरण समोर आलंय. उंदरांनी चक्क मृतदेहच कुरतडल्याची घटना उघड झाली आहे आणि हा खळबळजनक प्रकार घडला आहे मध्य प्रदेशातल्या दामोहमध्ये. इथल्या जिल्हा सरकारी रुग्णालयात उंदरांचा अशा प्रकारे सुळसुळाट आहे. वॉलमार्टकडून फ्लिपकार्टच्या अधिग्रहणाला हिरवा कंदील दिला. व्यावसायिक स्पर्धा नियमन आयोगाच्या या निर्णयानं एकच खळबळ उडाली आणि हा निर्णय एकतर्फी असल्याचं सांगत CAITची नागपुरात एक तातडीची बैठक बोलावण्यात आली. मोहम्मद अली जिना यांनी पंतप्रधान व्हावं अशी महात्मा गांधींची इच्छा होती, मात्र पंडित जवाहरलाल नेहरूंनी विरोध केल्यामुळे जिनांना पंतप्रधान करता आलं नाही आणि भारताची फाळणी झाल्याचं मत तिबेटचे सर्वोच्च धर्मगुरू दलाई लामा. भारत आणि इंग्लंड यांच्यातली दुसरी कसोटी ऐतिहासिक लॉर्ड्स मैदानावर रंगणार आहे. इंग्लंडनं मालिकेत 1-0 आघाडी घेतली आणि त्यामुळे विराट कोहलीच्या संघासमोर मालिकेत पुनरागमन करण्याचं आव्हान असेल. ईशांत शर्मा, मोहम्मद शमी, आर अश्विन आणि उमेश यादवनं पहिल्या कसोटीत आपली छाप सोडली होती आणि त्यामुळे दुसऱ्या कसोटीतही त्यांच्याकडून चांगल्या कामगिरीची अपेक्षा आहे. इंग्लंड विरुद्धच्या दुसऱ्या कसोटीला भारतीय गोलंदाज जसप्रीत बुमराह मुकणार आहे. बुमराहच्या बोटाला फ्रॅक्चर झाले आणि यातून तो अजूनही सावरलेला नाहीये.
मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरचा मुलगा अर्जुन तेंडुलकरचा सोशल मीडियावर एक फोटो चांगलाच व्हायरल झाला. इंग्लंडच्या महिला संघातले क्रिकेटपटू डॅनियल वॅटाबरोबरच्या फोटोमुळे अर्जुन प्रकाश झोतात आलाय. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये चमकदार कामगिरी केल्यामुळे भारतीय हॉकी संघाच्या क्रमवारीत सुधारणा झाली आहे. भारतीय संघ FIH क्रमवारीमध्ये 5व्या क्रमांकावर आहे. अभिनेत्री अनुष्का शर्मा क्रिकेट फॅन्स आणि नेटिझन्सच्या निशाण्यावर आली आहे. भारतीय दूतावासातल्या अधिकाऱ्यांसमवेत काढण्यात आलेल्या छायाचित्रात भारतीय क्रिकेट संघासमवेत अनुष्का शर्माही दिसते. छायाचित्रात अनुष्का शर्मा पुढच्या रांगेत दिसते, तर उपकर्णधार अखेरच्या रांगेत दिसत असून इतर क्रिकेटर अनुष्काच्या मागे उभे आहेत आणि यामुळे फॅन्सनं नाराजी व्यक्त केली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या घटनेवर सर्वोच्च न्यायालयात आज सुनावणी होणार आहे आणि त्याचबरोबर प्रशासकाच्या नियुक्तीवर कोणतीही याचिका स्वीकार करू नका असे आदेश उच्च न्यायालयांना दिलेले होते. सध्या बॉलिवूडमध्ये बायोपिक चित्रपटांचा ट्रेंड सुरू असून क्रीडा विश्वातल्या काही खेळाडूंवर चित्रपटांची निर्मिती करण्यात आली आहे. आता भारताचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जाडेजालाही बायोपिकचे वेध लागले आहेत. वाणी कपूरकडे सध्या अनेक मोठे सिनेमे आहेत आणि त्यातल्या एका सिनेमात ती ऋतिक रोशन बरोबर स्क्रीन शेअर करणार आहे. या सिनेमात वाणी आणि ऋतिक दरम्यान बरेच इंटिमेट सीन्स असल्याचीही चर्चा रंगली आहे. मच्छिंद्र कांबळी यांनी रंगमंचावर अफाट लोकप्रियता मिळवलेलं नाटक म्हणजे वस्त्रहरण. 5000हून अधिक प्रयोग झालेल्या वस्त्रहरणची धमाल पुन्हा एकदा नाट्यरसिकांना अनुभवायला मिळणार आहे. येत्या 11 ऑगस्टला मुंबईमध्ये शिवाजी मंदिरमध्ये प्रयोग होणार आहे. धर्मेंद्र आणि शत्रुघ्न सिन्हा या जोडीनं आतापर्यंत अनेक हिट सिनेमा दिलेत. आता तब्बल 20 वर्षानंतर ही जोडी पुन्हा एकदा एकत्र काम करणार आहे. यमला पगला दिवाना फिर से या चित्रपटात ही जोडी स्क्रीन शेअर करणार आहे. सलमान खानचा बहुचर्चित सिनेमा भारतमधून बाहेर पडलेली अभिनेत्री प्रियांका चोप्रानं बॉलिवूडच्या एका सिनेमाचं चित्रीकरण सुरू केलंय. शोनाली बोसची the sky is pink मध्ये प्रियांका प्रमुख भूमिका साकारतीये. बॉलिवूडमध्ये सध्या रिक्रिएटेड गाण्यांचा ट्रेंडच दिसून येतोय. तमिळ चित्रपटातलं प्रभुदेवाचं गाजलेलं गाणं उर्वशी उर्वशी आता नव्या रूपात येणार आहे. बॉलिवूडचा सिंघम अजय देवगण तमिळ इंडस्ट्रीत पदार्पण करणार असल्याची चर्चा रंगते. 1996 मध्ये प्रदर्शित झालेला कमल हसन यांचा हिंदुस्थानी हा चित्रपट चांगलाच गाजला होता. आता या सिनेमाचा सिक्वल निर्माते बनवतात. परफेक्शनिस्ट आमिर खानच्या सरफरोश या सिनेमानं बॉक्स ऑफिसवर जबरदस्त व्यवसाय केला होता आणि या सिनेमाचा सिक्वल होणार असल्याची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून रंगत होती. सारा अली खानच्या <clears throat> Kedarnath या सिनेमाच्या प्रदर्शनाची तारीख बदलण्याची शक्यता आहे, कारण 28 नोव्हेंबरला केदारनाथ प्रदर्शित होतोय, पण 29 नोव्हेंबरला थलाईवा रजनीकांत आणि खिलाडी अक्षय कुमारचा रोबो 2.0 प्रदर्शित होतोय आणि त्यामुळे रोबोशी क्लॅश टाळण्यासाठी निर्माते केदारनाथच्या प्रदर्शनाची तारीख बदलण्याची शक्यता आहे. झी युवावरील कट्टीबट्टी या मालिकेत अभिनेता पुष्कर सरत आणि अश्विनी कासार यांच्यावर एक नवं रोमॅन्टिक गाणं चित्रित करण्यात आलं. हे गाणं अभिजित कोसंबी आणि अमृता नातूनं गायलं असून विजय गवांदेंना संगीतबद्ध केलंय.
बॉलिवूडचा किंग शाहरुख खानच्या झिरो या सिनेमाची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. सिनेमाचं शूट संपलं असून लवकरच या सिनेमाचं ट्रेलर प्रदर्शित होणार आहे. पण खुद्द किंग खानला झिरोचं ट्रेलर कधी प्रदर्शित होणार याची अजिबात कल्पना नाही. हे सगळे निर्णय आपली प्रोडक्शन टीम घेत असल्याचं शाहरुखनं स्पष्ट केलंय.